नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची विशेष बातमी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनातर्फे रेशीम संचालनालय नागपूर यांच्या अधीनस्थ जिल्हा रेशीम कार्यालय कोल्हापूर यांच्या मार्फत महारेशीम अभियान 11 मार्च 2026 अखेर राबवण्यात येत आहे. या अभियानामध्ये जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त व शाश्वत उत्पन्न देणाऱ्या रेशीम उद्योगांमध्ये सहभाग नोंदवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. या अभियानाचा शुभारंभ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते रेशीम रथाला हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, जिल्हा रेशीम विकास अधिकारी राजेश कांबळे, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक प्रवीण निकम, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक शिवाजी पाटील, क्षेत्र सहाय्यक प्रियांका चंदन शिवे, तसेच प्रगतशील रेशीम शेतकरी तानाजी पाटील, ज्योतिराम मालवेकर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. यावेळी रेशीम शेती माहिती पत्रकाचे अनावरण त्यांच्या हस्ते करण्यात आले. रेशीम रथ जिल्ह्यातील चंदगड, आजरा, गडहिंग्लज, कागल, करवीर, राधानगरी, पन्हाळा, शाहूवाडी, हातकणंगले इत्यादी तालुक्यांमध्ये रेशीम शेती करू इच्छिणाऱ्यांना शेतकऱ्यांना रेशीम उद्योगाबाबत माहिती देण्यासाठी सन 2026-27च्या रेशीम शेती नोंदणी करण्यासाठी फिरणार आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time, your news.